ऐंशीच्या दशकातले मराठी चित्रपटसृष्टीतले प्रसिद्ध अभिनेते ravindra mahajani यांचं पुण्याजवळच्या तळेगाव दाभाडे इथल्या अंबी या एका छोट्याशा गावात निधन झालं. गेल्या काही दिवसांपासून ते इथे एकटेच राहत होते. ऐंशीच्या दशकातल्या अनेक चित्रपटांमध्ये ravindra mahajani यांनी उत्तम भूमिका साकारल्या होत्या. व्ही शांताराम दिग्दर्शित झुंज या चित्रपटापासून त्यांनी आपल्या चित्रपटसृष्टीतल्या कारकिर्दीची सुरुवात केली. पुढे कळत नकळत, गोंधळात गोंधळ आणि मुंबईचा फौजदार यासारख्या चित्रपटातून त्यांनी आपल्या अभिनयाची छाप पाडली. मुंबईचा फौजदार हा चित्रपट विशेष गाजला. अभिनयाची प्रचंड आवड असल्यामुळे मुंबईत आल्यानंतर ravindra mahajani यांनी टॅक्सी चालवली. अनेकांना ही गोष्ट माहितीच नाही. दिवसा ते अनेक दिग्दर्शक आणि निर्मात्यांच्याकडे अभिनयाच्या करता जायचे, तर रात्रीच्या वेळेला पोट भरलं पाहिजे म्हणून टॅक्सी चालवायचे. त्यांचं हे टॅक्सी चालवणं चित्रपटसृष्टीसह त्यांच्या नातेवाईकांमध्ये अनेकांना मान्य नव्हतं, म्हणून काही नातेवाईक त्यांच्यापासून दोन हात दूर राहायचे. मात्र ravindra mahajani यांनी नेटाने टॅक्सी चालवली आणि पुढे अभिनयाच्या क्षेत्रात आपला ठसाही उमटवला. सतीची पुण्याई या चित्रपटाचं चित्रीकरण सुरू होतं. दिग्दर्शकाला रिअल वाटणारा एक सीन साकारायचा होता. यात एक डाकू ravindra mahajani यांच्यावर कुऱ्हाडीनं वार करतो. हा सीन खरा साकारायचा असं दिग्दर्शकाचं म्हणणं होतं. ravindra mahajani यांना ते मान्य नव्हतं आणि त्यांनी ते बोलूनही दाखवलं. पुढे सगळ्यांच्या चर्चेनंतर रिअल सीन करायचं ठरलं आणि शेवटी ravindra mahajani यांची भीती खरी ठरली. हा सीन शूट करताना कुऱ्हाडीचा वार ravindra mahajani यांना खराखुरा लागला आणि नंतर लागली ती रक्ताची धार. आणि पुढचा काही काळ सेटवर सगळेजण घाबरून गेले, पण ravindra mahajani नेटानं आणि धीरानं उभे राहिले. पोलिसांच्या तपासात ravindra mahajani यांचा मृत्यू दोन ते तीन दिवस आधीच झाला असावा अशा प्रकारची शंका व्यक्त करण्यात येते. मोबाईल आणि टेक्नॉलॉजीच्या जगात आपण सगळे अधिक जवळ आलो आहोत असं आवर्जून म्हटलं जातं, पण तरीही आपण किती लांब आहोत हेच पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. ravindra mahajani यांना विनम्र श्रद्धांजली.